हो, नमस्कार. Vidharbha Food & Lifeमध्ये स्वागत आहे. तर रेसिपी सुरू करूया. आजची रेसिपी आहे लसुनी मेथी. लसुनी मेथीसाठी लागणार आहे थोडे 2-3 काजू आणि बदाम. कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये सगळं जिन्नस भाजून घ्यायचे, थोडे रोस्ट करून घ्यायचे. छान झालेलं आहे, मग काढून घेऊया. थोडी खसखस भाजून घ्यायची. खसखस लवकर भाजल्या जाते, काढून घेऊया. आपल्या लसूण मेथीसाठी थोडं तेल घ्यायचं, 1 चम्मच. मी पालक धुवून चिरून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तेल तापलं, लसूण घालूया. मेथी धुवून घेतलेली आहे मी आणि चिरून घेतली आहे. आता छान याच्यामध्ये टाकून घेऊया आणि होऊ द्यायचं. थोडी होऊ द्यायची, थोडं मीठ घालायचं आणि होऊ द्यायची. वाटून घेऊया मिक्सरला आपण ते रोस्ट केलेले सगळे मसाले. झालेली आहे आपली मेथी, अशी छान होऊ द्यायची, शिजू द्यायची छान. आणि आता काढून घ्यायची एका प्लेटमध्ये. आणि याच्यामध्ये थोडं तेल घालूया अजून, तेल टाकू देऊया. थोडं परत लसूण घालायचा. होऊ द्यायचं छान. त्याच कढईमध्ये घेतलेलं आहे मी. आपलं छान लसूण होऊ द्यायचा. लसूण झाला की मग सगळे मसाले टाकूया आपण त्याच्यामध्ये. हिंग घालायचा थोडा, लसूण मेथी आहे, मसाले घालायचे सगळे. थोडं जिरं पावडर, थोडं धने पावडर घालायचं आणि लाल पावडर घालायचं, मिरची पावडर, थोडी हळद आणि थोडं अर्धा टमॅटो घातलेला आहे मी. आणि आपण ते रोस्ट केलेला आहे ना मसाला, ते घातलेला आहे, खसखसावर, शेंगदाणे वगैरे. छान हे रोस्ट केलेलंच आहे आपण हे. आता याच्यामध्ये ही भाजी घालून घेऊया मेथीची.
थोडं पाणी घालून घ्यायचं. तर मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडं पाणी घालून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पेस्ट केलेली आहे ना, त्याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपली भाजी झालेली आहे छान लसुनी मेथी. हे आपल्याला चपातीसोबत पण खाऊ शकता किंवा भाकरीसोबत पण खाऊ शकता. छान टेस्टी वाटते, हॉटेलसारखी लसुनी मेथी. आपण तडका मारून घेऊया. कढई ठेवलेली आहे, गरम झालेली आहे. थोडी मोहरी घालायची, थोडं लसूण घालायचं, थोडं लाल मिरची टाकायची. तडका करतोय आपण. आपण आता थोडंसं लाल मिरची टाकू, मिरची पावडर आणि थोडी हळद. आता आपली तडका झालेला आहे. भाजी झालेली आहे आपली छान. काढून घेऊया बाउलमध्ये. आपली लसूण मेथी तयार आहे. आणि हा तडका मारून घेतलेला आहे आपण. लसूणी मेथी तयार. थोडं मीठ घालून घेऊया. मीठ विसरले मी तडक्यात टाकायला.